पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर येथील 3 तरुणांसह एका महिलेचे काही अज्ञात इसमांनी शनिवारी 22 जूनला अपहरण केले होते. त्यानंतर कारच्या डिक्कीत घालून अज्ञात स्थळी नेत त्यांना बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या तिघांना कारमधून अज्ञात स्थळी नेत लाठ्या काठ्या, कोयता आणि तलवारीसह हातपाय बांधून जबर मारहाण करण्यात आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आरोपींचा शोध पुणे पोलीस करत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये मारहाण करणारे पीडितांना कोणत्या जातीचा आहेस असं विचारत असल्याचेही ऐकू येत आहे. इतरांची नावे काय आहेत, तुझी जात काय अशी विचारणाही केली जात आहे. पीडित व्यक्तीचे पाय बांधून त्या व्यक्तीला खिडकीला लटकवण्यात आले होते. या घटनेतील मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुणे ग्रामीण एसपी पंकज देशमुख यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. आरोपींना पकडण्यासाठी 2 पोलीस पथक रवाना देखील झाले आहेत. पैशांच्या देवाणघेवाणीतून हा मारहाणीचा प्रकार घडल्याची माहिती मिळत आहे.
कानूर मधून नेले आम्हाला 3 गाड्या होती. मग तिला कळस नेले, मग वेगवेगळ्या रूमामध्ये बंद केलं. मग तिकडं हारमार केली मग तलवारीने, कोयत्याने, आपले हे रश्शीने तिकडं हाणले आम्हाला 4 गाड्या होत्या काळूस.
नाव सांग.
कानूर मधून नेलं.
शनिवारी रात्री 3 वाजता आम्हाला गाड्या आल्या, 3 गाड्या, आणि त्यांच्यात आम्हाला कोंडून नेलं आणि तिथं हाणामारी चालू केली. मग खडूसला घेऊन गेलो. खडूसला नेल्यावर तिथे अलग अलग प्रत्येक रूमात तिघांना अलग अलग कोंडलं आणि 5-5 6-6 पोरं आले तिथे आणि त्यांनी सरळ सरळ वार चालू केलं. कोयत्यानी, तलवारीनी, त्यांच्यापाशी 5-6 बंदुका पण होत्या, तलवारी पण होत्या, त्यांच्यापाशी लाकडं पण होते. लय हाणामारी त्यांनी आमच्या संग केली. माझं नाव शिवभगत आहे. तर सकाळ पण दिवसा त्यांनी लय पायपाने हाणला आणि परत 12 वाजता त्यांनी दुसरीकडे नेलं. तिथे पण शेडमध्ये जाऊन करंट बिरंट दिला, सगळा दिला त्यांनी आणि हाणामारी तिथे पण चालू केली आणि लय हाणलं तिथे पण. मग बेहोश झालं होतं आम्ही. त्याच्यानंतर 1 वाजता आम्हाला आमचे लोक आले तिथे, मग सोड.